थंडीच्या दिवसात सकाळी नाश्त्याला असे गरमागरम भाजणीचे थालीपीठ व त्यावर मस्त घरच्या ताज्या लोण्याचा गोळा असे मिळणे म्हणजे स्वर्गसुखच. नमस्कार, मी कविता, कविता's टेस्टी फूडमध्ये सर्व खवय्यांचे पुन्हा एकदा स्वागत करते. आज आपण पारंपरिक पद्धतीने भाजणीचे थालीपीठ कसे करायचे ते पाहणार आहोत. रेसिपी नेहमीप्रमाणे खूप साधी व सोपी आहे. हे थालीपीठ चवीला एक नंबर लागतं आणि बनवायलाही खूप सोपे आहे. याआधी मी थालीपीठच्या भाजणीची रेसिपी आपल्या चॅनलवर अपलोड केलेली आहे. त्याच भाजणीपासून थालीपीठ कसे बनवायचे ते आज आपण पाहणार आहोत. या भाजणीमध्ये ज्वारी, बाजरी, सर्व प्रकारच्या डाळी, कडधान्य घेतलेली आहे. त्यामुळे हे थालीपीठ भरपूर फायबर व प्रोटीनयुक्त आहे. यामध्ये मी पालेभाज्याचाही समावेश केलेला आहे, त्यामुळे हे थालीपीठ वन डिश मील आहे. हे थालीपीठ तुम्ही नाश्त्यालाही खाऊ शकतात किंवा संध्याकाळच्या जेवणालाही खाऊ शकतात. मुलांना टिफिनमध्ये देण्यासाठी तर बेस्ट ऑप्शन आहे. या थालीपीठची भाजणी एकदा करून ठेवली तर 3 ते 4 महिने एअरटाईट डब्यामध्ये चांगली राहते, अजिबात खराब होत नाही. या थालीपीठच्या भाजणीचा व्हिडिओ तुम्ही नक्की पहा, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. चला तर हे खमंग खुसखुशीत थालीपीठ कसे करायचे ते पाहूया. तुम्ही या चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, ते निशुल्क आहे. थालीपीठ करण्यासाठी हे साहित्य घेतलेलं आहे बघा. ही भाजणी आहे ना थालीपीठची, ही 4 कप घेतलेली आहे. मेजरमेंटचा कप आहे ना, त्याच्याने ही 4 कप भाजणी मोजून घेतलेली आहे. एक मोठा बाउल ना कांदा, बारीक चिरून मेथी घेतलेली आहे, कोथिंबीर, तीळ, धनाजिरा पावडर, हळद, लाल तिखट, ओवा, हिंग आणि मीठ. आणि थालीपीठच्या भाजणीसाठी ना हिरवी मिरची, लसूण, आलं आणि जिरं घेतलेलं आहे. हा बघा, हा मेजरमेंटचा कप आहे ना, याच्याने मी 4 कप भाजणीचं पीठ घेतलेलं आहे. सर्वात आधी आपण एक छोटं वाटण करून घेऊया. लसूण, हिरवी मिरची, तुमच्याकडे जर अशा लाल मिरच्या असेल ना तर त्या पण वापरा, त्याच्याने ना थालीपीठ खूप छान लागतं चवीला. जिरे आणि आलं. ही हिरवी मिरचीच आहे, थोडीशी लाल झालेली आहे. यामध्येच मी ओवा पण घालून घेणार आहे आणि पाणी न घालता हे वाटण आपण वाटून घेऊया. हा हे वाटण मी असं वाटून घेतलेलं आहे, एकदम बारीक नाही केलं आहे, थोडं जाडसरच ठेवलेलं आहे. पाण्याचा अजिबात वापर नाही केलेला आहे. आता आपण कणिक मळून घेऊया. त्यासाठी मी हे पीठ घेते, यामध्ये कांदा घालते. कांदा ना थालीपीठमध्ये तुम्ही जास्त घाला, कांद्याने ना छान मऊ राहतात थालीपीठ, अजिबात असे वातड होत नाही. मेथी, मेथीच्या ऐवजी तुम्ही कोणतीही पालेभाजी घातली ना तरीही चालेल. आता थंडीच्या दिवसामध्ये ना पालेभाज्या खूपच छान मार्केटमध्ये मिळत आहे. यामध्ये तुम्ही पालक घालू शकतात, दुधी किसून घालू शकतात, पत्ताकोबी, बीट, गाजर. तुमचे मुलं जी भाज्या खात नाही ना त्या भाज्या घातल्या तरीही चालेल.
हे आलं लसूण मिरचीचं ताजं ताजं वाटण पण घाला आहे. याच्याने ना थालीपीठची चव खूपच म्हणजे खूपच छान लागते. आणि तीळ आता थोडंसं मी घालणार आहे आणि थालीपीठ बनवताना पण वरनं मी तीळ लावणार आहे. तसे लावलेले ना आमच्या घरात खूप आवडतात. कोथिंबीर पण थालीपीठ करताना ना भरपूर वापरा तुम्ही. तुमच्याकडे जर भाज्या नसेल ना तर थालीपीठामध्ये कोथिंबीर नुसता कांदा घातला तरीही चालेल, त्याचे पण थालीपीठ आहे ना खूप छान लागतात चवीला. धना जिरा पावडर, हिंग, थोडंसं लाल तिखट आणि हळद, चवीपुरतं मीठ, थोडंसं तेल, 1 चमचा तेल घातलेलं आहे बघा. तेलाने ना हे थालीपीठ छान खुसखुशीत बनतात असे. हे सर्व साहित्य आहे ना या पिठाला व्यवस्थित चोळून घेऊया. असं कोथिंबीर आणि मेथी अशी कांदा पिठाला चोळून घेतली ना तर छान पाणी पण सुटतं बघा जरा. तुमच्या घरामध्ये जर उरलेली भाजी असेल, एखादी वरण असेल फोडणीचं किंवा भात असेल, ते पण याच्यामध्ये घातलं तरीही चालेल. आपलं अन्न पण वाया जाणार नाही आणि याच्यामध्ये घातल्यामुळे थालीपीठची पण चव खूप छान लागते. माझ्या घरी थोडासा भात उरला एखादा वाटीवर, मग काय करायचा हा प्रश्न पडतो ना आपल्याला. त्या थालीपीठच्या भाजणीमध्ये घालायचं किंवा फोडणीचं वरण, पालकाची आमटी वगैरे अशी उरलेली असेल तर टाकायचं, कारण घरातले लोक परत खात नाही त्या गोष्टी परत. आणि ह्याच्यामध्ये टाकलं तर त्यांना कळणार पण नाही आणि अन्न पण आपलं वाया जाणार नाही. सर्व मिश्रण आहे व्यवस्थित मी चोळून घेतलेलं आहे बघा. थोडं थोडं पाणी घालून ना हे पीठ आपण भिजवून घेऊया. हे मिक्सरच्या भांड्यामध्ये मसाला बनवला होता ना, त्याच्यात थोडंसं पाणी घातलं मी. आपण भाकरी करायला कसं पीठ मळतो ना त्या पद्धतीने आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. एकदम पाणी न घालता थोडं थोडं पाणी घालायचं आहे याच्यामध्ये. हे पीठ बघा मळून झालेलं आहे. हे जास्त घट्ट पण नाही आणि पातळ पण नाही, असं मळून घेतलेलं आहे बघा. हे पीठ आहे ना आपण एक 5 ते 10 मिनिटंच रेस्ट करायला ठेवूया. त्यापेक्षा जास्त रेस्ट करायला ठेवू नका, कारण याच्यामध्ये आपण कांदा मेथी वगैरे घातलेली आहे ना तर त्याला पाणी सुटेल. मग फक्त एक 5 ते 10 मिनिटं फक्त रेस्ट करायला ठेवू. 10 मिनिटं झालेले आहे बघा. यातनं मी एक गोळा घेते. हा थालीपीठ तुम्हाला कसं जाड पातळ करायचं असेल ना त्या प्रमाणात गोळा घ्या तुम्ही. मी मीडियमच थालीपीठ बनवणार आहे. आणि थालीपीठ थापण्यासाठी बघा इथं मी कॉटनचा रुमाल घेतलेला आहे बघा. कॉटनचाच रुमाल घ्या थालीपीठ करताना तुम्ही. दुसरं जर घेतला ना कपडा तर तुम्ही तव्याला तो कपडा चिटकू शकता. या रुमालावर ना थोडंसं मी पाणी टाकते. हा रुमाल आहे ना ओला करून घेतलेला आहे आधी.
मी आता थोडंसं तीळ लावते. असे भरपूर तीळ लावलेले थालीपीठ आमच्या घरात आवडतात, त्यामुळे मी आतनं पण टाकते आणि थोडंसं असं वरणं पण लावते. आणि थंडीच्या दिवसात तीळ जास्तीत जास्त खाणं चांगलंच आहे आपल्या आरोग्यासाठी. तिळामध्ये भरपूर कॅल्शियम असतं ना, त्यामुळे तिळाचं जास्तीत जास्त सेवन करा. असं पाण्याचा हात घेऊन ना हे थालीपीठ असं थापून घ्या व्यवस्थित. आमच्या घरात थोडे पातळ थालीपीठ आवडतं, त्याच्यामुळे मी थोडे पातळच बनवणार आहे. तुम्हाला जर जाड आवडत असेल तर तुम्ही तसेही केले तरी चालतात. थालीपीठ बघा मस्त थापून झालेलं आहे, छान गोल झालेला आहे बघा. याला ना मी असे थोडे होल पाडते. हे असे होल पाडले ना तर थालीपीठ आहे ना चांगलं चांगलं खमंग भाजलं जातं, मग असं कच्चं राहत नाही. आणि याच्यावर ना थोडंसं एक चमचा तेल घालून घेते. गॅसवर तवा गरम करायला ठेवलेला आहे बघा मी. त्याच्यावर ना थोडंसं तेल आधी घालून घेते, म्हणजे हे थालीपीठ आहे ना तव्याला चिटकणार नाही. हे तेल आहे ना सर्व तव्याला ना व्यवस्थित पसरून घेतलेलं आहे. रुमाल असा उचलून ना याच्यावर घालूया. कडेने ना थोडं थोडं तेल पण सोडा असं. आणि हे जे मध्ये होल केलेले आहे ना तिथं पण थोडं तेल घाला असं. हे थालीपीठ आहे ना मीडियम गॅसवरच आपण आता भाजून घेऊया. सुरुवातीला भाजताना ना याच्यामध्ये ताट झाकून घ्या असं, म्हणजे हे थालीपीठ ना छान मऊ राहील, असं वातड होणार नाही असं. एका साईडनी छान मस्त खमंग भाजला आहे बघा थालीपीठ. याच पद्धतीने दुसऱ्या साईडला पण छान व्यवस्थित मीडियम गॅसवर खमंग भाजून घ्या. तुमच्याकडे जर लोखंडी तवा असेल ना तर हे थालीपीठ तुम्ही लोखंडी तव्यावरच करा. खरं सांगते खूप छान लागतं चवीला त्याच्यावरचं केलेलं थालीपीठ, फार असं खमंग आणि खुसखुशीत लागतं. नॉनस्टिक याच्यापेक्षा ना लोखंडी तव्याचा वापर करा तुम्ही. वरचं थालीपीठ भाजेपर्यंत आपण खाली परत एक दुसरं थालीपीठ करून घेऊया. परत रुमालाला ना थोडंसं पाणी लावून घ्या आणि असं पाण्याचा हात लावून असं थापून घ्या.
खूपच छान हेल्दी थालीपीठ आहे बघा हे. याच्यामध्ये आपण धान्य, कडधान्य, भाजी घातली आहे, कांदा वगैरे सर्वच घातल्यामुळे हे थालीपीठ आहे ना वन डिश मील आहे. सकाळी सकाळी मस्त 2 थालीपीठ खाल्ले घरच्या ताज्या लोण्याबरोबर, दिवसभर आपल्याला काही सुद्धा नको आहे खायला, इतकं छान हेल्दी थालीपीठ आहे हे. दह्याबरोबर नाहीतर घरचं ताजं लोणी असतं ना त्याच्याबरोबर, लोणीबरोबर छान लागतं हे थालीपीठ. भरपूर फायबरयुक्त थालीपीठ आहे बघा हे. आपण साली सकट सगळे कडधान्यांना साली सकट घेतलेले आहेत. परत असे होल पाडून घेते आणि याच्यावर ना थोडंसं तेल 1 चमचा टाकून घेते. दुसऱ्या साईडने पण थालीपीठ भाजलेलं आहे. थोड्याशा कडाना जराशा कच्च्या वाटतात, ते कडेकडेने पण व्यवस्थित भाजून घेऊया. थालीपीठ कच्चं राहिलं नाही पाहिजे कुठलं. दोन्ही साईडने मस्त खमंग भाजलेलं आहे. हे थालीपीठ तुम्ही लगेच खात असाल ना तर ताटात वाढा, नाहीतर मग असं जाळीवर ठेवा तुम्ही थालीपीठ हे, म्हणजे याला ना पाणी सुटणार नाही, नाहीतर मग असं ओलसर होतं थालीपीठ हे, असं खुसखुशीत लागत नाही. याच पद्धतीने दुसरं पण थालीपीठ भाजून घेते. या थालीपीठमध्ये तुमचे मुलं ज्या भाज्या खात नसेल ना त्या सर्व भाज्या घातल्या तरीही चालेल याच्यामध्ये. बीट गाजर लवकर मुलं खात नाही, त्या पण घाला, म्हणजे त्यांच्याही पोटामध्ये ना भाजी जाईल. याच पद्धतीने हे थालीपीठ पण मी चांगलं भाजून घेते. दुसरं थालीपीठ पण बघा भाजलं आहे व्यवस्थित. थालीपीठ इतके छान मस्त झालेले आहे, अजिबातच तव्याला चिटकत नाही बघा. पहिल्यांदाच फक्त 1 मिनिट ताट झाका, नंतर नाही झाकलं ना तरीही चालेल. नंतर आपलं असंच मीडियम गॅसवर ना थालीपीठ खुसखुशीत भाजून घ्या तुम्ही. दुसरं पण थालीपीठ आहे ना छान मस्त खमंग भाजलेलं आहे बघा, हे दोन्ही साईडनी छान भाजलेलं आहे. हे जे मी मिश्रण घेतलेलं आहे ना आपलं थालीपीठचं, तर याच्यामध्ये ना मध्यम आकाराचे ना 9 थालीपीठ बनतात बघा. याच पद्धतीने बाकीचे पण थालीपीठ करून घेते.
हे थालीपीठ आहे ना घरच्या ताज्या लोण्याबरोबर किंवा दह्याबरोबर, लसणाच्या चटणीबरोबर, मिरचीच्या लोणच्याबरोबर, कशाबरोबर बी खूप चांगलं लागतं. मिरचीच्या लोणच्याची रेसिपी ना आधीच आपल्या चॅनलवर मी अपलोड केलेली आहे. लसणाची चटणी पण चॅनलवर अपलोड केलेली आहे, नक्की पहा तुम्ही ती. घरच्या घरी साजूक तूप कसं बनवायचं ना याची पण रेसिपी मी चॅनलवर अपलोड केलेली आहे. तर असं हे लोणी आहे ना ते तूप बनवताना वाटीभर मी काढून ठेवते आणि असं थालीपीठ बरोबर खायला ना खूप चांगलं लागतं. हे लोणी मात्र तुम्हाला फ्रीझरमध्ये ठेवावं लागेल.
हे थालीपीठ चवीला खूपच छान झालेलं आहे. तुम्ही एकदा तरी नक्की करून पहा, खूप आवडेल तुमच्या घरी सर्वांना. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांबरोबर शेअर करा. व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपीला कमेंट्स करा. तुमच्या कमेंट्स वाचायला मला फार आवडतात. तुमच्या लाईक्स आणि कमेंट्समुळे माझा उत्साह वाढतो आणि नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन मिळते. त्याचबरोबर तुम्ही मला Facebook, Instagram आणि Pinterestवर देखील फॉलो करू शकतात. त्यांची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तुम्ही ही रेसिपी कोणत्या गावातून पाहताय तेही सांगा. तर पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा, काळजी घ्या. धन्यवाद.